राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी आपल्या वादग्रस्त वक्तव्यावरून पुन्हा एकदा घुमजाव केलेला आहे. आज न्यायपालिका निष्पक्ष नाही, न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो असं विधान आव्हाडांनी केलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायपालिकेमध्येही आरक्षण ठेवायला हवं होतं, न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला असं वादग्रस्त विधान आव्हाडांनी केलं होतं. मात्र आपण तसं बोललेलो नाही असं म्हणत आव्हाडांनी आता यू टर्न घेतला आहे.
काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. That is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का? आत्ता कुठेतरी बार काउन्सिलमध्ये बहुजन लोक दिसायला लागली, नाही तर बारमध्ये बहुजन होते? अरे ज्यांच्या पिढ्यात शिकलेला नव्हतं ते बारमध्ये कुठे जाणार आहेत? हा, ते बारमध्ये जायचे पण नाही. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही ऑन रेकॉर्ड तपासून बघा, तुम्हीच होतात तिथे.
न्यायालयाच्या निर्णय, काही निर्णय असे असतात की त्याच्यातून स्मेल येतो, जातीचा स्मेल येतो.
मी असं म्हटलेलंच नाही.
तुम्ही बोललात.
नाही, काढून बघा.